मस्त असा चॉकलेट केक रेसिपी बनवून तयार आहे. नमस्कार, कविता स्वयंपाकघरमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत मुलांच्या आवडीचा चॉकलेट केक रेसिपी. आणि हो, तुम्ही जर कविता स्वयंपाकघरला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. ही कोको पावडर अनस्वीटेड आहे, ती 3 चमचे घेतलेली आहे. पाऊण वाटी मी दूध घेतलेलं आहे, म्हणजे अर्धी वाटीपेक्षा थोडंसं जास्त. अर्धी वाटी मी पिठी साखर घेतलेली आहे आणि ड्रायफ्रूट घेतलेले आहे. तुम्हाला जे आवडतात ते तुम्ही वापरू शकता. मी काजू आणि बदाम घेतलेले आहेत, ते जाडसर असे कापून घेतलेले आहेत तुकडे करून. आणि 1 वाटी भरून मी मैदा घेतलेला आहे. अर्धी वाटी मी तूप घेतलेलं आहे, थोडंसं अर्धी वाटीपेक्षा कमीच आहे. तुपाच्या जागेवर तुम्ही बटर किंवा तेल पण वापरू शकता. आणि आपल्याला बेकिंग पावडर आणि बेकिंग सोडा लागणार आहे.
दूध आणि तूप मी टाकून घेतलेलं आहे. बघा, अर्धी वाटी दूध घेतलेलं ते टाकलं आणि तूप टाकलेलं आहे. पिठी साखर घेतलेली आहे ती पण टाकू. बेकिंग सोडा अर्धा चमचा आणि 1 चमचा बेकिंग पावडर.
पिठी साखर दूध आणि तुपामध्ये व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची आहे. दूध आणि पिठी साखर तुपामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेतलेली आहे. त्याच्यामध्ये आता मैदा हा चाळून टाकायचा आहे. तर चाळून घेऊ आपण मैदा. त्याचबरोबर आता कोको पावडर पण चाळून टाकायची आहे त्यामध्ये. केकचं मिश्रण आता एकाच बाजूने असं फिरवून व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे.
मस्त असं सर्व मिक्स करून घेतलेलं आहे. परफेक्ट प्रमाणात झालं आहे बघ. पाऊण वाटी दूध घेतलेलं आपण त्याच्यामध्ये. आणि आता यामध्ये आपण आता ड्रायफ्रूट टाकून घेऊ. ते पण मिक्स करू. आता जास्त वेळ लावायचा नाही आहे, पटकन आपण आता केक बनवायला घेऊयात. केक टिनमध्ये टाकून. इकडे मी केकचं भांडं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये आता आपण हे केकचं मिश्रण भरून घेतलेलं आहे ते टाकून घेऊ.
मी बटर पेपरचा वापर केलेला आहे. तुमच्याजवळ जर बटर पेपर नसेल तर केकच्या भांड्याला थोडासा मैदा लावू शकता. आता हे सर्व मिश्रण केकच्या भांड्यामध्ये टाकून घेऊ.
हे बघा, मस्त असं केकच्या भांड्यामध्ये काढून घेतलेलं आहे. आता वरून टाकूया आपण ड्रायफ्रूट. थोडं असं टॅप करून घ्यायचं, त्याच्यात जे बबल असतील ते निघून जातात. इकडे मी केक बनवण्यासाठी कढई 10 मिनटं गरम करत ठेवलेली, त्याच्या आतमध्ये थोडंसं मीठ टाकून घेतलेलं आहे आणि ट्रे ठेवला आहे. आता हे ठेवूयात आणि त्याच्यावरती झाकण ठेवू आणि 40 ते 45 मिनटं केक आपण बनवून घेऊ. गॅस आपण मीडियम टू स्लो गॅसवरती ठेवायचा आहे. बघा, 40 ते 45 मिनटं लागलेली आहेत मला. मस्त असा केक बघा किती फुललेला आहे. आता आपण गॅस बंद करूयात. हे बघा, तुम्हाला उघडून दाखवते, मस्त झाला आहे की नाही बघा, छान असा
केक. आता आतून असा कच्चा तर नाही ना हे पाहण्यासाठी त्याच्यामध्ये आपण आता सुरी टाकून बघूया. हे बघा, सुरी मस्त अशी क्लीन येते, लागलं नाही बघा सुरीला अजिबात असं. म्हणजे केक आपला बनून तयार आहे. आता आपण तो काढून घ्यायचा आणि केक पूर्णपणे थंड व्हायला द्यायचा आहे.
मस्त असा झाला आहे बघा केक. तसा केक पूर्णपणे थंड झालेला आहे.
केक आता कापून घ्यायचा आहे. त्यासाठी पहिलं साईडने थोड्या अशा कडा मोकळ्या करून घ्यायच्या आहेत सुरीने. हा बघा, अलगद असा उचलला जातोय, किती मस्त असा बघा खालून. हाताने थोडंसं असं टॅप करून घेऊ, म्हणजे बघा अलगद असा निघला जातो. आता याचा बटर पेपर आपण काढून घेऊ. हा बघा, मस्त असा जाळीदार केक आपला बनून तयार आहे बघा, किती छान दिसतोय तो सुंदर असा.
मस्त असा केक बनून तयार आहे. आता आपण कापून घेऊ.
हे बघा, या पद्धतीने पातळ असे पीस कापून घ्यायचे आहेत. किती छान असे वाटतायत बघा, मस्त असं आतून झालेला आहे बघा.
मस्त असा फुललेला जाळीदार चॉकलेट केक, लहान मुलं पण आवडीने खातील असा केक आपला बनवून तयार आहे. तुम्ही पण ही रेसिपी नक्की बनवून बघा, छान होते. आणि माझी रेसिपी कशी वाटली ही कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि कविता स्वयंपाकघरला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. Bye bye.